नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Shrijeet Ingale ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother म्हणजेच काळी आई वाचवा या अभियानात आपलं सर स्वागत करतो. आज आपण सरांच्या गव्हाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. या गव्हासाठी सरांनी ग्रीन प्लॅनेटची पॉवर प्लांट टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. तर आपण त्यांचा अनुभव आज जाणून घेणार आहोत. तर आज तारीख किती आहे?
आज 19 फेब्रुवारी.
19 फेब्रुवारी. 19 फेब्रुवारी 2025 आहे. तर या गव्हासाठी सुरुवातीपासून काय काय वापरलं सर?
पेरणी करताना आपण प्रोम खतचा वापर केलेला आहे आणि वीज प्रक्रियाला STचाही वापर केला आहे आपण ग्रीन प्लॅनेटच्या.
बर, म्हणजे पेरणीसाठी आपला ग्रीन प्लॅनेटचा प्रोम आणि बीज प्रक्रियेसाठी STचा वापर झालेला आहे, बरोबर आहे?
हो.
त्याच्यानंतर पहिल्या फुटवा आणि वाढीच्या स्टेजमध्ये काय वापरलं?
तर पहिल्या फुटाच्या टायमिंगला आपण नायट्रोकिंग, ग्रो आणि FCC spray घेतला होता.
FC powder. आणि दुसरा स्प्रे?
दुसरा स्प्रेला आपण फक्त ग्रो आणि नायट्रो घेतला होता.
बर, आणि शेवटचा जो स्प्रे केला त्याच्यामध्ये आपण ब्लूम नायट्रोकिंगचा वापर केलेला आहे, बरोबर आहे.
हो, वापर केला.
तर थोडंसं जवळ या, यातली एक लोंबी काढा तुम्ही आणि आपण दाणा बघूया. शेतकरी मित्रांनो, 100% ग्रीन प्लॅनेटची पॉवर प्लांट टेक्नॉलॉजी वापर केलेला आहे, याच्यात कुठलाही रासायनिक वगैरे वापरलेलं नाही. तर सर एक लोंबी काढून आपल्याला दाखवत आहेत दाण्याची साईज कशी झाली आहे काय ते. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता, थोडंसं जवळ घ्या जरा. दाण्याची साईज अशी झाली, असे झालेली आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तर आपण ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट किती वर्ष झालं वापरता सर?
4 वर्ष झाली.
साधारणपणे 4 वर्ष झालं आपण ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरताय. तुम्ही समाधानी आहेत?
हो, समाधान.
हां. जी इतर 100% रासायनिक वापरणारे शेतकरी आहेत, बरोबर आहे.
हो.
आज सरकारसुद्धा शेतकऱ्यांना आवाहन करत आहे, कृषी डिपार्टमेंट शेतकऱ्यांना आवाहन करत आहे की बाबा तुम्ही संतुलित प्रमाणात रासायनिकचा वापर करा आणि सोबत सेंद्रियचा पण तुम्ही वापर चालू केला पाहिजे. कारण वाढती कॅन्सर रुग्णांची संख्या, कमी होत आलेले उत्पन्न आणि वाढत चाललेला उत्पादन खर्च याच्यामध्ये कुठं ताळेबंद झाला पाहिजे. त्यासाठी सरकारचे पण प्रयत्न चालू आहेत. सरांनी एक चांगला आदर्श शेतकऱ्यांपुढे ठेवलेला आहे की 100% ग्रीन प्लॅनेट आहे, बरोबर आहे.
ग्रीन प्लॅनेट, हो, 100% ऑर्गॅनिक आहे, हो.
100% ऑर्गॅनिक आहे, बरोबर आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जो result आला आहे त्याच्यामध्ये असं वाटतं का कमी जास्त आला आहे किंवा कमी आला आहे काय?
नाही नाही, Result 100% result.
result कसा आहे? छान आहे ना? 100% result आहे. आपण ही ग्रीन प्लॅनेटच्या टेक्नॉलॉजीचा वापर करावा, स्वतः अनुभव घ्यावा आणि इतर शेतकऱ्यांनाही सेंद्रिय शेतीकडे प्रवृत्त करावं, हीच विनंती सर्व शेतकरी बांधवांना करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.